त्या दिवसाचा प्रोग्राम आम्ही प्लॅन करतो. त्या दिवसाचा प्रोग्राम म्हणजे महात्मा फुलेंच्या जन्म दिवसापासून तर पुढे.
आज डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जो है तो जन्म हुआ था. बाबा साहब आम्बेडकर ने भारत देश के लिए जन्म लेकर पूरे भारत देशवासियों को जो है तो गुलामों में से आज़ाद आज़ाद किया है. जिस बाबा साहब आम्बेडकर ने अपने तकलीफों के साथ अपने परिवार को तकलीफ में डालने के बाद जो ये सारा चीज़ जो है तो उनको मिला है. आज डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर, आप देख रहे हैं, संविधान का यहाँ पर बनाया हुआ है और संसद भवन बनाया हुआ है. क्यों बनाया हुआ है? ये संसद जो तो संविधान के ऊपर चलता है, लेकिन कुछ मनुवाद के लोग संविधान के अंदर छेड़छाड़ करने का काम कर रहा है. इसके लिए जागरूक करने के लिए ये होना बहुत ज़रूरी था. आज हमारे विनोद इंगड़े साहब ने, इस कमेटी के अध्यक्ष है, कम से कम 40-45 दिन से इसके ऊपर मेहनत की, तब जो ये मेहनत आज रंग लाई. ये होना चाहिए, क्योंकि वाशी नवी मुंबई के शहर का एक एकदम ऐसा ऐसा ठिकान है, इस हाँ, दिल है, एक हार्ट है नवी मुंबई का. इस हार्ट के अंदर एक कार्यक्रम होना बहुत ज़रूरी है. शिव जयंती तो होती है, बाकी कार्यक्रम यहाँ पे होते हैं. एक अम्बेडकर जयंती फर्स्ट टाइम मनाई गई है और आइंदा साल ऐसी जो तो मैं इंगले साहब से बोलूँगा, 14 तारीख के बजाय 10 तारीख से जो यहाँ पे कार्यक्रम हो जाए। 10 तारीख को जिस महात्मा ज्योतिबा फुले ने जो है उनका जन्म है, तो लगातार 4 दिन का कार्यक्रम होगा। और भी इस कार्यक्रम को नई बम्बई के अंदर अंबेडकर को मानने वाला बहुजन वर्ग बहुत है। खाली SC और ST बाबा साहब को नहीं मानते, बल्कि पूरे देश के लोग बाबा साहब को मानते हैं। आज इस जयंती के अवसर पर मैं आप तमाम लोगों को, तमाम भारतीयों को शुभेच्छा देता हूं और इधर रुकता हूं। जय भीम, जय महाराष्ट्र।
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समिती या समितीचे हे पहिलेच वर्ष आहे. बरेच वर्षापासून समाजामध्ये एक भावना होती की शहराच्या एका मध्यवर्ती ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाजसमावेशक अशी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती घेतली पाहिजे, तिथे सर्वांनी जमलं पाहिजे. तळागाळातल्या अशा लोकांना ज्यांना कुठे जाऊन आपली भावना व्यक्त करतात त्यांना एक मध्यवर्ती ठिकाण असावं आणि ह्याच गोष्टीचा विचार करून आमच्या या सामाजिक संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामधून आम्हाला समाज बांधवांना असाच संदेश द्यायचा आहे की आपण एकत्र येऊन महामानवाला वंदन केले पाहिजे. या समितीच्या अनुषंगाने आम्ही 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला, ज्यामध्ये काल भव्य जल्लोष येथे करण्यात आला, आतिषबाजी करण्यात आली. भरपूर मान्यवरांनी तसंच दिग्गज काही नेत्यांनी या कार्यक्रमाला भेट दिली आणि आमच्या या कार्यक्रमामध्ये स्थानिक नेते, इथले प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी आम्हाला खूप मोलाची मदत केली. माझं नाव विनोद इंगळे, मी या समितीचा सचिव आहे.
आज विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती आहे. मी असं सांगू इच्छितो की आज विनोद इंगळे साहेब यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समितीचे ते सचिव आहेत, ते आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून ही जयंती वाशी म्हणजे नवी मुंबईचे हार्ट एक हृदय असल्यास अशा ठिकाणी हे भारताचं संविधान, संसद भवन त्याची प्रतिकृती बनवून आपल्याला इथं हुबेहूब प्रतिकृती करून एक नौजवान व्यक्तींना, मुलांना एक प्रेरणा देण्यासारखं इथं ते देखावा सादर केलेले आहेत आणि ते देखावा बघण्यासाठी भरपूर लोकांची उपस्थिती इथे जाणवत आहे. संध्याकाळी ते भीमगीताचा कार्यक्रम आयोजन केलेले आहेत आणि मोठमोठे मान्यवर इथं उपस्थिती दर्शवत आहेत. तरी मी हे देखावा त्यांनी एक खूप सुंदर आकर्षक देखावा सादर केल्याबद्दल मी त्यांच्या प्रतिष्ठानचे मी धन्यवाद देतो आणि त्यांचे आभारी मानतो. मी सर्वांना या गोष्टीचं शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत. माझं नाव गौतम सूर्यवंशी.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.